जय शिवराय. बघा, हे तुतीतला जळका रोग, ह्याला मर असे म्हणतात. आणि एकदा जरी हो एखाद्या तुतीमध्ये घुसला, ते बघा, हे पाटा पाटा दोन दोन पाटा रान जायचं हो. आणि असं दोन तीन जागेवर आहे दोन एकरमध्ये. हे एकदा जर जळायला लागलं ते थांबतच नाही. पाऊस पडा की जमीन वाट मुळ्या वाटे पुढं पुढं सरकत. आता हे झाड आहे, ह्याच्या शेजारी लगेच हे दुसरं झाड, ते पण जळत आहे. जसा पाऊस पडन तसं हे पुढं पुढं सरकत आहे. आणि ह्याला नाही इलाज आहे बघा, कशानेच राहत नाही. तर कोणचं औषध सोडं तरी राहत नाही. बुडात औषध सोडा, पूर्ण शेतात सोडा. हे असं पाणी जळत नाही. लय औषध सोडून बघितलं नाही बघा, ह्याला लमटे औषध सोडून बघितलेत. जसा पाऊस पडन का तसं पुढं पुढं सरकत आहे. असं तीन जागेवर ठिकलेत असे, ह्याच्यात डायरेक्ट मुगला करून टाकला त्यानं. त्याला नाही इलाज आहे. हे मुळातून हे पांगत जाते आणि पुढं पुढं सरकत आहे असं. त्या जागी दुसरं रोप लावलं तरी पण ते जळत आहे.